हत्या प्रकरणातली ही अपडेट आहे. पुण्यातील Ganesh Kale हत्या प्रकरणी चार आरोपींना अटक झाली आहे. पुण्यामध्ये आंदेकर कोमकर टोळी युद्धातनं हत्या झालेली होती आणि ज्याच्यामध्ये आता चार जणांना अटके अटकेची कारवाई जी आहे ती बघायला मिळते. कारवाई संदर्भात अधिक अपडेट देतील Mandar Gunjali. मंदार.
अश्विन, आंदेकर कोमकर टोळीच्या संघर्षातून ही हत्या आज झाली आणि हत्या केल्यानंतर पळून जाणाऱ्या चार आरोपींना पोलिसांनी पकडण्यात यश मिळवलं. या चार पैकी एक आरोपी वनराज आंदेकर, ज्याची मागील वर्षी सप्टेंबर महिन्यात हत्या झाली होती, त्याचा भाऊ कृष्णा आंदेकर, ज्याला आयुष कोमकर हत्या प्रकरणात या वर्षी सप्टेंबर महिन्यात अटक करण्यात आली होती, त्या कृष्णा आंदेकरला जेव्हा वैद्यकीय तपासणीसाठी ससून हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं होतं पोलिसांकडून, तेव्हा त्याला भेटल्याची माहिती समोर येते आहे. आणि तिथे या आज झालेल्या हत्येचा कट रचण्यात आला का किंवा कृष्णा आंदेकरनी तिथे या हत्येचा इशारा दिला का या त्याच्या टोळीतल्या सदस्यांना, हा सगळा आता पोलिसांच्या तपासाचा विषय असणार आहे. मात्र यातून पुण्यातील टोळीयुद्ध थांबवण्यात पोलीस यशस्वी ठरलेले नाहीत हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. आंदेकर टोळीतील अनेक सदस्य, बंडू आंदेकर स्वतः किंवा त्याचा मुलगा कृष्णा आंदेकर हे अटकेत असले तरी ही टोळी अजूनही सक्रिय आहे हे आज झालेल्या हत्येने दाखवून दिलंय.
हो,
अश्विन.
धन्यवाद मंदार या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.